त्याला हे कळालं. चला. तेव्हा
म्हणजे आत्मा परमानंद ब्रह्मरूप आहे हे निश्चित झाले.
हम्म हा आत्मा हा परम आनंद स्वरूप आहे हे निश्चित झालं आणि आहेच, याच्यात काही शंका नाही.
पण मा पण माझ्या ठिकाणी जन्म मरण दुःख स्वरूप असणाऱ्या संसाराची निवृत्ती व्हावी म्हणून मी प्रार्थना केली होती.
हम्म आता ही दुसरी शंका आहे बरं का. पहिली शंका इथली संपलेली, ती आनंदाला धरून असलेली शंका संपली. महाराज, दुसरी आपली मी जी शंका केली होती ती अशी होती की माझ्या ठिकाणी जन्ममरण दुःख स्वरूप असणाऱ्या संसाराची निवृत्ती व्हावी, बरोबर आहे, म्हणून मी प्रार्थना केली होती. त्याचे समाधान काय म्हणतात ते, काय दिलं होतं
तुझ्या ब्रह्मरूप आत्म्याच्या ठिकाणी दुःखरूप संसार मुळीच नाही असे समज म्हणून सांगितले.
पहा. आ, तुझ्या ब्रह्मरूप आत्म्याच्या ठिकाणी संसार मुळीच नाही असं समज, असं समज, हा संसार झालाच नाही असं समजा, हा संसार झाला नाही असं समजा.
अजातवाद.
पटलं? काय पटलं वा? हा प्रत्यक्ष संसार दिसतोय का नाही? आणि तुम्ही काय सांगताय मला की तुझ्या आत्म्याच्या ठिकाणी हा संसार झालाच नाही, हा संसारच झाला नाही. आणि आम्हाला तर जागृत अवस्थेमध्ये हा सगळा संसार, मुलं बाळ पत्नी वगैरे सगळं जाग्यावर आईबाप दिसू राहिले, आणि तुम्ही काय सांगताय महाराज झालाच नाही असं समज. तर या शंका यालाच धरून ये. चला.
तुझ्या ब्रह्मरूप आत्म्याच्या ठिकाणी दुःखरूप संसार मुळीच नाही असे समज म्हणून सांगितले.
हा,
त्यावर माझा विश्वास असला पाहिजे, पण काय करू?
कारण गुरु हा सद्गुरूंनी सांगितलं तर विश्वास पाहिजे, परंतु काय करू म्हणजे काय त्याला शंका आहे.
दुर्दैवानं दुर्दैवानं मला ते कसेसेच वाटते.
बरोबर. कसेच वाटते म्हणजे
प्रत्यक्ष संसाराची प्रतीती आहे, ती जरी माझ्या ठिकाणी क्षणभर आपल्या आज्ञेप्रमाणे मानली नाही तरी संसार प्रत्यक्ष दिसतोच आहे.
हा हा पा मी म्हटलं दररोज सकाळ दुपार संध्याकाळ चिंतन करतोय, कुठला संसार झालाच नाही. संसार डोळे उघडले की लक्षात येते सगळे आहेत जागच्या जागी, संसार झालाच नाही. परत संध्याकाळी पाहिलं जागच्या जाग्यावरच आहे. हा, तर मी प्रयत्न जरी केला तरी हा दिसतो ना प्रत्यक्ष तर दिसतोय, याची काय वाट लावायची सांगा.
प्रत्यक्ष तर मानणार नाही.
बस, आता संसार ज्याच्या ठिकाणी असेल तिथं मी मानेल, तुम्ही म्हणताल तिथं, पण मला तरी असं वाटतं तुम्ही म्हटला की तुझ्या आत्म्याच्या ठिकाणी संसार नाही, पण पहिली गोष्ट मला आत्माही कळाना आणि माझ्या ठिकाणी मला तो संसार आहे तसा प्रतितीला येतोय, तर याची काय वाट आहे त्याचं उत्तर सांगतायत, ऐका.
अजातवाद.
आता याचं उत्तर कशात आहे दडलेलं, तर ते अजातवादात आहे. अजून एक थोडंसं जर आता याचं विश्लेषण करायला पुढे तर सगळंच विश्लेषणच होणार आहे. अजात या पदाचा अर्थ आहे ज्याचा जन्म झालेला नाही तो पदार्थ.
जो जन्मालाच आला नाही. संसार हा मूळ लक्षात ठेवा, सगळा सिद्धांत Vedanta चा इथे मुख्य आहे. हा संसार झालाच नाही, दिसणारं जगत कालत्रयी झालंच नाही, पूर्वी कोणतीही युग होऊन गेलेली नाहीत. पुराण काय सांगतात? हा, म्हणून त्या मागच्या त्या पुराणामध्ये आलेलं विश्लेषण Vedanta शास्त्रात खंडित आहे, हे माहिती नाही बऱ्याच लोकांना. म्हणून कोणतीच युग आजपर्यंत झाली नाहीत, पूर्वी कधी युग झाली नाहीत. मग ही झाली कशी काय झाली नाही? काहीच नाही. अहो, झाली, जो पदार्थ जन्मतच नाही तो झाला असं कसं म्हणावं? म्हणून आजपर्यंत कुठलंच जगत अस्तित्वात आलेलं नाही. पण हे तर भलतंच झालं बुवा. <laughs> तर याचं तर याचं कारण आत्म्याच्या ठिकाणी या जगाचा अत्यंत अभाव आहे. हा सिद्धांत तुम्हाला आत्ता कोणाला भाग्यवान सोडून कोणाला पटणार नाही. त्याला आम्ही खास विशेष भाग्यवान म्हटलेला आहे. केवळ त्यालाच कळणार आहे तो हा विषय, बाकीच्याला कोणाला पटणार नाही. म्हणजे संसारच झाला नाही आणि दिसतो तर खरा, मग संसार झाला नाही या प्रश्नाचं उत्तर जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुम्हाला कुठल्याच ग्रंथाचं अध्ययन करण्याची आवश्यकता लागणार. म्हणजे कळेल, पटेल मनाला त्यावेळे रुचेल त्यावेळेला तुम्हाला कोणतंच अध्ययन करण्याची आवश्यकता. तर हे मुक्त पुरुषाचा अनुभव आहे. ऐका, सुरुवातीला ऐका आणि नंतर हळूहळू तुमचे त्याच्यावर वृत्ती आरूढ होत जाईल. जे पूर्वीपासून श्रवण करतायत दहा दहा पंधरा पंधरा वर्ष, तर त्यांना याचं उत्तरही माहिती आहे आणि कसं आहे तोही कळालेला विषय आहे. हम्म.
अजातवाद.
हम्म. हे शिष्य,
आत्म्याच्या ठिकाणी संसाराचा अभाव.
आ सूत्र मागाशी सांगितल्याप्रमाणे अजातवाद आत्म्याच्या ठिकाणी, अजातवाद पदाचा अर्थ काय? आत्म्याच्या ठिकाणी संसाराचा अभाव, याचं नाव काय आहे? अजातवाद. मूळ शब्द एवढाच आहे पुढचा, अजातवाद. खाली संसार जन्माला आला नाही असा या अजातवाद पदाचा अर्थ आहे. संसार झालाच नाही. आणि मग कुठं नाही झाला तर आत्म्याच्या ठिकाणी संसाराचा अत्यंत अभाव आहे. मग आत्मा म्हणजेच ब्रह्म. ऐका तरी मी थोडंसं, आत्मा म्हणजेच ब्रह्म आणि ब्रह्म म्हणजेच आत्मा. म्हणजे ब्रह्मज्ञान, ब्रह्मज्ञान त्यालाच कधी आत्मज्ञान म्हणतात, त्या आत्म्याला कधी तत्व म्हणतात, म्हणून tatvgyan. आणि हे ब्रह्म कसं आहे तर सच्चिदानंद स्वरूप आहे. मग सच्चिदानंद हा Advait एकटाच पदार्थ आहे अस्तित्वात. म्हणजे माझा आत्मा म्हणजे तुमचा आत्मा म्हणजेच ब्रह्म हा एकमेव एवढाच पदार्थ अस्तित्वात आहे. शरीर अस्तित्वात नाही आणि जगतही अस्तित्वात नाही. पण आम्हाला हे दिसतंय ते अज्ञानाने प्रतीती येते. जसं मृगजळ मृगजळ पाहायला गेला तुम्ही उखर भूमीवरती उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तप्त भूमीवरती पाण्याची कल्पना होते, तिथं पाणी दिसतंय, पण वास्तविक पाणी अस्तित्वातच नाही. हे कोणाला कळालं? ज्ञात्या नाही, मानवाला कळतंय ते. मानवाला, साधारण लोकांना कळतंय किंवा तिथं पाणी नाही. पण कोणाला कळत नाही? हरणाला कळत नाही. त्याला तहान लागलेली आणि पाण्यासारखा भास होतोय आणि पाणी असेल म्हणून त्या पाण्याच्या दृष्टीने पाणी मिळण्यासाठी पळतंय ते आणि ऊर फुटून मरतंय, कारण तिथं पाणी अस्तित्वातच नाही. तोच प्रकार जीवांचा झालेला आहे. संसार अस्तित्वात नाही, पण या संसारा संसार हे मृगजळासारखं आहे आणि या मृगजळ संसाररूपी मृगजळात जीवरूपी हरिण सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपस्तोवर पळतंय. ते म्हणले वा कंटाळला आता झोप झोपतोच एकदाचा. झोपला तर झोपला तर म्हणलं आता खरं झोपेमध्ये आनंद होता, दिवसभर नव्हता. असाच प्रकार या जीवांचा आहे. म्हणून दिसणारा हा संसार मृगजळासारखा भासमान आहे, हाताला लागत नाही. संसार आजपर्यंत कोणाच्याच हाताला लागला नाही. म्हणून संसार संसारात प्रयत्न करणारे कमी झाले असं नाही, प्रयत्न करणारे पुष्कळ झाले, पण त्यांच्या हाताला लागलाच नाही. सोपं सांगू का, हे शरीराला धरून या संसाराची प्रतीती येते. हे जर शरीर ज्या दिवशी पडतं ना, त्या त्या माणसांनी, त्या लोकांनी त्याला काडी लावून टाकली, खाली काय राहिलं का नाही, तो जीवात्मा आहे तो निघून गेला. मग दिसणारा हा जो भौतिक प्रपंच होता हा मृगजळवत होता, हे त्यावेळेला कळायला तरी अडचण नाही काय. किंवा मरणाच्या दारात उभा असणारा पुरुष, मी आत्ता मरणार आहे आत्ता मरणार आहे असं म्हण वाटणारा किंवा परिस्थिती असलेला पुरुष जशी कशाचीच इच्छा करत नाही, करतो का? कारण तो म्हणतो आता काय, आता आपलं काहीच राहिलं नाही, तासा दोन तासावा आला, आता कशाची इच्छा करावी, म्हणून तो त्याची इच्छा करत नाही. पण त्याच्या त्यावेळेला लक्षात येतं की आता ह्यातलं हाताला काहीच लागत नाही. आता आपल्याला लगेच नाही कळणार ते. कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाचे वेळी, राहती निराळी रांडा पोरे सकळ. पण हे कळो येईल, याचा अनुभव येतो आपल्याला. आणि शास्त्राने तो अनुभव लवकर घ्या म्हणून सांगितलं. मरण्याच्या वेळेला घेऊ, त्याच्या आधी अनुभव अनुभव घेऊन बसा, म्हणजे मग तुम्ही मरण्याच्या वेळेला दुःखी राहणार. चला पुढे.
हे शिष्य, आता ह्याचे उत्तर आम्ही सांगतो, परंतु ते समजणे कठीण, समजले तरी पटणे कठीण.
हां हां बरोबर. समजलं तरी पटणं कठीण. त्या तुम्ही काय काळजी करू नका, हळूहळू पटेल, हळूहळू समजेल. हां
कसेही असले तरी प्रस्तुत असलेल्या विषयात शंकेचे समाधान हे सांगितलेच पाहिजे.
बरोबर आहे.
असो.
शंकेचं समाधान सांगितलं पाहिजे. असो,
हा दिसणारा संसार वंध्यापुत्राप्रमाणे पारमार्थिकदृष्ट्या अत्यंत अभावरूप आहे.
हे मुख्य सूत्रच आहे की दिसणारा हा संसार जो आहे, म्हणजे जेवढं काही आपल्या दृष्टीला दिसतोय हा संसार वंध्या पुत्राप्रमाणे. वंध्या हिचा हिला वंध्या हे पद कोणासाठी आलेलं आहे? जिला पुत्रप्राप्ती झाली नाही त्या स्त्रीला वंध्या असं म्हणतात. जिला पुत्रप्राप्ती जीवनात नाही झाली, नसेल प्रारब्धजन्य अवस्थेत काही वेळेला नाही बी होऊ शकत, किंवा असलेले बी मारतात, त्याच्यातही काही विशेष नाही. पण असलेले मारतात तिला नाही वंध्या म्हणत, की तिला झालंच पुत्रच प्राप्ती झालं नाही तिला वंध्या. मग त्या वंदेचा पुत्र सकाळी उठला, नंतर त्यांनी पाणी घेतलं, सगळ्या गावातल्या देवांना पाणी घालून आला, त्यांनी सकाळी पूजा केली, पोटभर जेवला आणि ते विचारलं आता कुठं पुत्र कुठं गेलेला आहे रे तो? म्हटले कोणता? वंद्या. म्हणले झोपलेला आहे. हे सगळंच बोलणं काय हो? खोटारड आहे, खोटारड. अहो वंद्याला पुत्रच नाही तर झोपला आणि जेवला, हे काय बोलण्याचं काय झालं? मग तसाच हा संसार आहे. हा जो संसार आहे ना तो वंध्येचा पुत्र आहे. सकाळी उठले की दिसला, दिसल्याबरोबर ते सगळे लोक म्हटले हो हो आता आपण हे करायचे ते करायचे, सगळे लोक कामाला लागले का नाही? सगळे झाले, सगळे म्हणजे त्याच्यात दिवसभर रममान झाले याच्यामध्ये, संसारामध्ये. बरोबर आहे. पण हा संसार वंध्येच्या पुत्राप्रमाणे आहे याचं ज्ञान होत नाही. तर हा खरा आहे. वंध्येचा पुत्र खरा आहे का? नाही. आणि संसार असं वाटतं. तर हे हळूहळू कळेल आणि नंतर पटेल.
अत्यंत अभावरूप वंध्यापुत्र अमुक ठिकाणी असतो हे सांगणे जसे अशक्य
अत्यंत अभावरूप वंध्यापुत्र अमक्या अमक्या ठिकाणी असतो असं म्हणणं सुद्धा अशक्य.
अशक्य त्याप्रमाणे हा संसार तुझ्या अथवा माझ्या ठिकाणी किंवा अन्य कोठेच सत्य नाही.
हां, आओ बाकीच्या जीवांचं तर सोडून द्या, महाराज लोक सुद्धा संसार करण्यासाठी, महाराज लोक म्हणजे तीच महाराज लोक जी अज्ञानी आहेत ती बुद्धीमध्ये हा फालतू वंध्यापुत्राचा पसारा का वाढवतात?
जर वंध्यापुत्रच आहे असं कळाला ना, मग आमचे डॉक्टर महाराज तेवढे आहेत बा, डॉक्टर डॉक्टर महाराजांना राहायला आपली दुसऱ्याच्याच खोलीत राहते, ते बी त्यांनी प्रेमाने दिले बा, नाही तर उद्या उद्या म्हटले खाली करा म्हटलं तर ते म्हटले आपलं खाली करून जाऊ, असं काही नाही, माऊलींच्या मंदिरात जाऊन झोपू, अशी अवस्था असली पाहिजे. नाहीतर मग फालतूपणाचा आहे हा, की जर वंध्यापुत्र आहे वंध्यापुत्र आहे तर तुम्ही का वाढवता मग, हाही एक प्रश्न आहे. आता आम्ही त्याला दुसरं उत्तर देऊ की प्रारब्ध वाढवतो. आणि म्हणजे काय वा प्रारब्ध वाढ, तरीसुद्धा आ <laughs> तर त्याच्या भानगडीत पडूच नये खरं तर, म्हणजे निर्लेपता राहावी असे वृत्ती आहे ना अखंड. आणि लोकांच्यामध्ये जास्त रममाण झालेली वृत्ती आहे ते हे नाही करत, म्हणजे तिला अधिक व्या उपाध्या सुरू होऊन जातात. निरुपाधिक असं जीवन असावं असलं पाहिजे. कमीत कमी तत्ववेत्या ज्ञानी पुरुषांची जीवन तरी असे असले पाहिजेत. आणि मग थोड्याफार उपाध्यात राहणं ठीक आहे, काही अडचण नाही, कारण मग त्याला आम्ही प्रारब्धाची जोड लावू शकतो असा. पण अधिक औपाधिक जर राहिले तर मग जीवनमुक्तीचा आनंद त्याला भोगता येणार नाही, ही शंभर टक्के.
त्याप्रमाणे हा संसार तुझ्या अथवा माझ्या ठिकाणी किंवा अन्य कोठेच सत्य नाही.
बरोबर.
असा संसार अमुक ठिकाणी आहे म्हणून काय सांगू?
हा संसार तुझ्या ठिकाणी नाही आणि माझ्या ठिकाणी नाही तर तो सत्यच नाही, अस्तित्वातच नाही आणि कुठेच नाही.
कुठेच नाही.
पुढे.
असा संसार अमुक ठिकाणी आहे म्हणून काय सांगू?
हम्म बरोबर.
संसार म्हणून काही सत्य पदार्थ असता तर त्याचे ठिकाण सांगता आले असते, पण तो मुळीच नाही तर त्याचे ठिकाण काय सांगावे?
हां बरोबर बरोबर. आता मृगजळ भूमीवर दिसतं का नाही? दिसतं. कोणत्या भूमीवर दिसतं?
उखर भूमीवर
दिसतं. ते तिथं असतं का?
नसतं वास्तव
पण ती एक जागा दिसली तुम्हाला तिथं. आता आपण ज्या वेळेला असं पाहतो ना, तर रोडवर का व्हायना एक जागा तर दिसली ना फिक्स, की त्या जागेवर आहे. तिथे जाऊन पाहिलं तर तिथे नसतं, मग पुढे जाऊन पाहिलं त्याच्या पुढे गेलेलं असतं. म्हणजे त्याची जागा नक्की नसते. आणि या संसाराची जागा अशीच आहे की नक्की नसते. स्वप्न दिसतं का नाही? दिसतं. स्वप्नात काय काय पाहतो आपण? पत्नी पाहिली, मुलं पाहिलं, घर दार जमीन, सगळे सगळे पदार्थ स्वप्नात पाहिले. उठल्यावर काय काय मिळालं? काहीच नव्हतं. त्यावेळेला तुमचा निश्चय होतो की हे फक्त मला प्रतीती आली या पदार्थाची, वास्तविक पदार्थ नाही.
प्रत्येकाला
तसा ज्या वेळेला हे जागृतीचं हे एक स्वप्नच आहे, हे जेव्हा कधी संपेल त्यावेळेला तुम्हाला असं लक्षात येईल की मी एक स्वप्न पाहत होतो. तसं हे जागृत रूपी हेही एक स्वप्नच आहे. या स्वप्नामध्येही हे सगळे प्रतीती येते. पण ज्या वेळेला तो खरा जागा झाला, या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागर्ति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः, है ना. आत्मा ज्ञान महानिद्रा जृंभितेस्मिन् जगन्मये दीर्घ स्वप्ने स्फुरन्ते ते स्वर्ग मोक्ष.
हा, स्वर्ग मोक्षादि विभ्रमा. हे ज्या वेळेला जागा होईल त्यावेळेला कळेल अरे काहीच नाही. म्हणजे हा प्रपंच, म्हणून नाथ महाराज म्हणतात प्रपंच एक झाला होता हे तो समूळ मिथ्या वार्ता, पुढे होईल मागुता कदा कल्पांती घडेना. तर हा कधीच झाला नाही, त्याला अजातवाद म्हटलेला आहे. चला पुढे.
हे सद्गुरू, आजात उत्तर अजातवादाच्या दृष्टीने आहे.
बरोबर.
Vedanta चा मुख्य सिद्धांत
हे गुरूंचे उत्तर अजातवादाच्या दृष्टीने आहे. हम्म.
Vedanta चा मुख्य सिद्धांत परमात्म स्वरूपाच्या ठिकाणी जगतादी संसार कालत्रयी झालाच नाही असा आहे
बरोबर.
व त्यास अजातवाद असे म्हणतात.
याला काय म्हणतात? अजातवाद असं म्हणतात. पहिला सिद्ध पहिला सिद्धांत आहे Vedanta शास्त्राचा तो अजातवाद. पुढे.
पण तो अजातवाद पटण्या इतका परमभाग्यवान परमभाग्याचा श्रद्धावान कोण आहे की ज्याने हा अजातवाद ऐकल्याबरोबर त्याप्रमाणे जगताच्या अत्यंत अभावाचा निश्चय होईल.
हा, जगताच्या अत्यंत अभावाचा निश्चय हा ज्याच्या चित्तात झाला असा परम भाग्यवान कोण आहे? कानावचनाची भेटी सरसाची पै किरटी वस्तू होऊनी उठी कवण एक जो, असा कोण आहे? हा,
फार विरळा.
फार विरळा. आवश्यक तो सेवट एरावगी खटपट चालो जाणे वाट ऐसा विरळा एखादा. कोणीतरी फार प्रचंड पुण्य सामग्री मागच्या जन्मातून घेऊन आलेला, त्याला हा गुरूंनी बोलले आणि लगेच पटलं.
अस्तेचे या महापुरी देखता ती कोट्यावधी प्राप्ताचे पैसे विपाईला आणि घेतले.
हां, विपायला पण कधी प्राप्ताच्या तरी विपायला असा कोणीतरी एखादा विरळा असतो. चला.
धडधडीत प्रत्यक्ष जगतादी संसार दिसत असता संसार नाही किंवा झालाच नाही हे सहसा कोणासही पटणार नाही.
हम्म हे कोणाचंही पटणार नाही. इथे बसणाऱ्याला कोणाला पटलं? हा, पटलं ना? पटलंच नाही. तर हा संसार झालाच नाही. ते म्हणजे बा समजलं म्हणजे आता तुम्ही सांगताय तुमच्या आमची श्रद्धा, तुम्ही सांगताय इथपर्यंत ऐकलं, शास्त्रावर आमची श्रद्धा, ठीक आहे.
समजलं
पण हे पटल्यानंतर मोक्ष होतो हे लक्षात ठेवा. मोक्ष केव्हा होईल? जेव्हा कधी पटेल तेव्हाच मोक्ष होईल, आणि पटणार नाही तोपर्यंत जन्मही अटळ राहतील. म्हणजे पटण्यासाठी काय करायला पाहिजे? काही नाही, तुम्ही फक्त चिंतन करत राहा. एक दिवस तुम्हीच म्हणताल हा संसार महाराज झालेलाच नाही, हा संसार झालेलाच नाही, आणि दिसतोय तो स्वप्नासारखा दिसतोय. सोपं सांगितलं हो तुम्हाला, कितीतरी उदाहरणं मी नेहमी नेहमी बदलत राहतो. का हो, मरण्याच्या वेळेला काय घेऊन जाता तुम्ही?
तुमची ही सारी यंत्रणा नष्ट झाली आणि तो जो जीव आहे ना तो दुसऱ्या शरीराकडे निघून जातो. त्यावेळेला कधी मिळेल तेव्हा मिळेल. त्या जीवाच्या दृष्टीने संसार आहे का? नाहीच आहे ना. आणि त्या जीवाचाही ब्रह्मज्ञानाने बाध होतो. जेव्हा बाध झाला त्यावेळेला खाली केवळ चैतन्य शिल्लक राहिलं म्हणजे ब्रह्म. आणि ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी जगताचा, जीवाचा, जीवात्म्याचा अत्यंत अभाव आहे. पटलंच पाहिजे, कारण खाली एकच पदार्थ शेष राहतो आणि त्याला चैतन्य म्हणतात. तुम्ही कोण आहे? चैतन्य आहात. तुम्ही देहात येताय आणि संसार झालाच नाही म्हणताय. तुम्ही देहाला टाका, तिन्ही देहांना टाका, पंचकोशाला टाका, विवेक तयार करा. त्यावेळेला तुमच्या लक्षात येऊन जाईल की बरोबर आहे, सच्चिदानंद ब्रह्मशेष आहे, संसार दिसत असताना झालाच नाही.
देह नव्हे मी.
हा, पण देहा उरला उरे विठ्ठल, खाली एक चैतन्य शिल्लक राहतं. म्हणून एक ब्रह्मच आहे, ब्रह्म सोडून संसार नावाचा कुठलाच पदार्थ नाही. चलो पुढे.
हे सहसा कोणासही पटणार नाही.
हा
प्रत्येकास असेच वाटेल की संसार वंध्यापुत्राप्रमाणे झालाच नाही, तर वंध्यापुत्र ज्याप्रमाणे कोणास दिसत नाही त्याप्रमाणे जगतादी संसारही कोणास दिसूच नये.
हम्म हम्म दृष्टांत कशाचा आणला होता? वंद्यापुत्राचा. वंद्यापुत्र दिसतो का? नाही. मग संसार.
दिसतो.
म्हणून वंद्यापुत्राचा दृष्टांत चुकीचा आहे अशी शंका तयार करणार आहेत आता, आणि इंटरेस्टिंग विषय चालू होईल आणखी.
शंका. तो तर सर्वांस प्रत्यक्ष दिसतो, मग संसार झालाच नाही हे कसे पटावे?
हां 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 संसार झाला नाही एकच काय पटावं?
याच अभिप्रायाने आता शिष्य शंका करणार.
शंका करणार आहे. काय म्हणते शंका? फक्त वाचा.
शिष्य, हे भगवान, जन्म मरणादी दुःखरूप संसार माझ्या ठिकाणी किंवा दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी नाही, तर प्रत्यक्ष का दिसतो?
हम्म हम्म
जी वस्तू झालीच नाही ती वंध्यापुत्राप्रमाणे कोणासही दिसत नाही.
बरोबर.
तसा संसार जर झालाच नसेल तर तोही प्रत्यक्ष प्रतीत होऊ नये.
हम्म
तो तर प्रतीत होतो, म्हणून तो झालाच नाही हे म्हणणे अनुभवाविरुद्ध आहे, असे
अनुभवाच्या विरुद्ध आहे. सबळ प्रमाण कोणतं असतं? अनुभव हा सबळ प्रमाण आहे, तर त्याच्या विरुद्ध दिसतंय आम्हाला. तर याचं उत्तर काय?
असे माझ्या अल्पबुद्धीस वाटते, याचे समाधान सांगा.
हां हां तर याचं समाधान येईल पुढच्या पाठात सुरू होईल. आणि अत्यंत सुंदर विषय आहे. तर हा विषय जर पुढचा कळत कळत गेला की तुम्हाला त्याच्यात प्रवेश होऊन जाईल. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञान.